Navodaya Walla या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता पाचवी स्कॉलरशिप गणित या विषयाची लाईव्ह तासिका अभ्यासणार आहोत. त्यामध्ये आपण सम, विषम, मूळ, जोडमूळ, सहमूळ, संयुक्त, त्रिकोणी व चौरस संख्या या संख्यांचा अभ्यास करणार आहोत. त्यामध्ये सात दशम सात सात पॉईंट एक हा स्वाध्याय आजच्या तासिकेत अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, चौथी स्कॉलरशिप, सातवी स्कॉलरशिप, आठवी एन एम एम एस या सर्व शालेय स्पर्धा परीक्षेचे मोफत मार्गदर्शन करतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाचा लाभ घ्यायचा असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोज लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सम, विषम, मूळ, सहमूळ, जोडमूळ, संयुक्त व चौरस संख्या या संख्यावर आधारित स्वाध्याय सात पॉईंट एक अभ्यासणार आहोत. त्यातील पहिला प्रश्न आपल्यासाठी काय पाहूया. तीन सात तीन सात नऊ अकरा तेरा सतरा या संख्या कोणत्या प्रकारच्या आहेत? या संख्या कोणत्या प्रकारच्या आहेत? पर्याय पहिला का आहे? तर पहिला पर्याय आहे मूळ संख्या आहेत का ते, दुसरा आहे संयुक्त संख्या, तिसरा विषम संख्या, चौथा त्रिकोणी संख्या. मग पहिला जर पर्याय पाहिला आपण मूळ संख्या, तर या ठिकाणी तीन सात मूळ आहे पण नऊ मूळ नाही, अकरा मूळ आहे, तेरा मूळ आहे, सतरा मूळ आहे, पण नऊ ही काय आहे? मूळ संख्या नाही. म्हणून हे सर्व संख्या मूळ संख्या आहेत का? नाही. दुसरा पर्याय आहे संयुक्त संख्या. आता संयुक्त संख्या कोणाला म्हणायचं? एक आणि मूळ संख्या सोडून राहिलेल्या सगळ्या काय असतात? संयुक्त संख्या. मग इथं मूळ संख्या आहे तीन सात अकरा तेरा सतरा या संयुक्त मूळ संख्या येतात, म्हणून याला आपण संयुक्त संख्या म्हणू शकत नाही, ते पण येणार नाही. तिसरा पर्याय आहे विषम संख्या. तीन सात नऊ अकरा तेरा सतरा या का आहेत सगळ्या विषम संख्या येतात. चौथा पर्याय आहे त्रिकोणी संख्या. या त्रिकोणी संख्या आहेत का? नाही. मग उत्तर काय असेल? या का आहेत?
विषम संख्या आहेत, म्हणून पर्याय क्रमांक तीन हे उत्तर येईल. काय येईल उत्तर? पर्याय क्रमांक तीन, विषम संख्या. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. रोहित, भक्ती, आर्यन, सिद्धांत, अजिंक्य, वैभवी, मेघा, स्वरा, रोहित, अनुष्का. छान. चला, या काय आहे? राज, सानिका. पुढचा प्रश्न, एक ते पंचवीस पर्यंत, एक ते पंचवीस या संख्यांच्या दरम्यान असणाऱ्या मूळ संख्यांची बेरीज किती? पहा, एक ते पंचवीस मध्ये किती मूळ संख्या येतात त्यांची बेरीज करायची आपल्याला. एक ते पंचवीस मध्ये कोणकोणत्या मूळ संख्या येतात त्यांची बेरीज करायची आपल्याला. तर पहा, दोन अधिक तीन अधिक पाच अधिक सात या दहा पर्यंत चार येतात. त्याच्यानंतर अकरा, तेरा, सतरा, एकोणीस हे वीस पर्यंत येतात आणि पंचवीस पर्यंत तेवीस एकच संख्या येते. एकवीस ते तीस मध्ये दोन मूळ संख्या येतात, तेवीस एकोणतीस, पण पंचवीस पर्यंत विचारले म्हणून एक. हे तीन आणि दोन पाच आणि हे पाच दहा आणि सात सतरा. त्यानंतर हे दहा दहा वीस, दहा त्रिक तीस, दहा चौक चाळीस, चाळीस आणि नऊ हे दहा दहा घेतले ह्याच्यातले फक्त. आता वरच्या ह्याची बेरीज करू. चाळीस आणि हे नऊ आणि एक दहा पन्नास, सात आणि दहा, सात आणि तीन दहा साठ, म्हणजे नऊ आणि सात सोळा, सोळा आणि तीन एकोणीस आणि एक वीसला शून्य, हातचे आले दोन, दोन आणि एक तीन, चार पाच सहा साठ आणि हे तेवीस. आता पहा बेरीज कशी करायची. हे तेवीस आणि सात किती, तेवीस आणि तेवीस आणि सात तीस आणि दहा चाळीस, म्हणजे ह्याची बेरीज किती होते? शंभर होते. सात आणि तीन दहाला शून्य, हातच्या आला एक, एक आणि एक दोन आणि सहा आठ आणि दोन दहा. उत्तर काय असेल आपलं? एक ते पंचवीस पर्यंत या संख्यांच्या दरम्यान असणाऱ्या मूळ संख्यांची बेरीज शंभर येते. आलं का लक्षात? अशा प्रकारे हा प्रश्न सोडवायचा. त्यानंतर आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. पुढचा प्रश्न काय आहे? सात ते चोवीस मधील समसंख्यांची बेरीज. आता या ठिकाणी सात ते चोवीस मधील समसंख्या कोणकोणत्या येतात? आठ मधील म्हणते बरं का, या चोवीसला धरायचं नाही आता. आठ आणि दोन दहा आणि दोन बारा चौदा दोन सोळा दोन अठरा दोन वीस दोन बावीस आणि दोन चोवीस. आठ आणि दोन दहा आणि दोन बारा आणि दोन चौदा आणि दोन सोळा आणि दोन अठरा आणि दोन वीस आणि दोन बावीस आणि दोन चोवीस. चार आणि दोन सहा, सहा आणि आठ चौदा, चौदा आणि आठ वीस, हे चौदा आणि सहा वीस, वीस आणि चार चोवीस, चोवीस आणि दोन सव्वीस, सव्वीसला सहा हातचे दोन, दोन आणि दोन चार आणि दोन सहा आणि दोन आठ, नऊ दहा अकरा बारा तेरा.
एकशे छत्तीस बेरीज येते. किती येते? एकशे छत्तीस. आलं का लक्षात? सात ते चोवीस मधील समसंख्यांची बेरीज म्हणजे हे चार आणि दोन सहा, सहा आणि आठ चौदा, चौदा आणि सहा वीस, वीस आणि चार चोवीस, चोवीस आणि दोन, चोवीस आणि दोन किती होतात? सव्वीस, सव्वीस आणि आठ, आपलं कुठं चुकलं का? आठ आणि दोन दहा आणि चार चौदा, चौदा आणि सहा वीस आणि आठ अठ्ठावीस, एकोणतीस तीस आणि चार चौतीसला चार हातचे तीन, तीन आणि एक चार, पाच सहा सात आठ दहा, दोन बारा आणि दोन चौदा, एकशे चौवेचाळीस येते. किती येते? एकशे चौवेचाळीस. चला मी एकशे छत्तीस म्हणले की तुम्ही बी एकशे छत्तीसच. चोवीस धरायची, सॉरी आपल्याला चोवीस धरायची नाही, म्हणजे इथं काय येईल? एकशे वीस येते. दोन्हीच्या मधील म्हणलेलं आहे म्हणजे एकशे वीस उत्तर येते. चला धन्यवाद. कोण सांगितलं चोवीस धरायचं नाही? दीक्षा. चला वीर, चोवीस धरायची नाही, धन्यवाद. म्हणजे काय येईल? बावीस पर्यंत जर धरलं तर एकशे वीसच बेरीज येते. आलं का लक्षात? पुढचा प्रश्न आपल्याला बारा ते एकतीस मधील, आता या बाराच्या आणि एकतीसच्या मधील विषम संख्यांची बेरीज तेरा, पंधरा, सतरा, एकोणीस, एकवीस आणि दोन तेवीस, तेवीस आणि दोन पंचवीस, सत्तावीस आणि दोन एकोणतीस. तेरा आणि दोन पंधरा आणि दोन सतरा आणि दोन एकोणीस आणि दोन एकवीस आणि दोन तेवीस आणि दोन पंचवीस आणि दोन सत्तावीस आणि दोन एकोणतीस. करा बेरीज आता. नऊ सात सोळा, सोळा आणि पाच एकवीस, एकवीस आणि तीन चोवीस आणि एक पंचवीस, पंचवीस आणि नऊ, पंचवीस आणि नऊ चौतीस, चौतीस आणि सात एक्केचाळीस, एक्केचाळीस आणि पाच शेहेचाळीस, शेहेचाळीस आणि तीन एकोणपन्नासला नऊ, हातचे चार, पाच सहा सात आठ आणि दोन दहा आणि दोन बारा आणि दोन चौदा आणि दोन सोळा आणि दोन अठरा, एकशे एकोणनव्वद उत्तर येते. काय येतंय? एकशे एकोणनव्वद हे उत्तर येतंय. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. बरेचसे विद्यार्थी नवीन आहेत, सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल तर सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. Like, share and subscribe. पुढचा प्रश्न काय आहे? एक ते पन्नास मध्ये किती जोडमूळ संख्या येतात? आपल्याला काय दिलेलं आहे? एक ते पन्नास मध्ये जोडमूळ संख्या किती येतात? जोडमूळ संख्या एक ते पन्नास मधील जोडमूळ संख्या किती येतात? तर पहा, तीन पाच ही पहिली आहे, त्याच्यानंतर पाच. जोडमूळ संख्या कशाला म्हणतो? ज्या दोन मूळ संख्येमध्ये दोनचा फरक आहे त्यांना जोडमूळ संख्येची जोडी म्हणतो. तीन पाच, पाच सात, त्याच्यानंतर तिसरी जोडी आहे अकरा, हे पहिली संख्या जोडी, हे दुसरी जोडी, हे तिसरी जोडी अकरा तेरा, चौथी जोडी सतरा एकोणीस, पाचवी जोडी एकोणतीस एकतीस, त्यानंतर सहावी जोडी एकेचाळीस त्रेचाळीस. हे सहा जोड्या येतात, सहा जोड्या आहेत. एक ते शंभर पर्यंत आठ जोड्या आहेत बरं का. एक ते शंभर पर्यंत आठ जोड्या आहेत, हे लक्षात असू द्या. आपण हे सगळं शिकलोत आपण, तरी लक्षात असू द्या. एक ते शंभर पर्यंत किती? आठ जोड्या आहेत. आलं का लक्षात? पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न, पुढील पैकी कोणती संख्या सहमूळ संख्या, पुढील पैकी कोणती संख्या सहमूळ संख्या आहे? कोणती जोडी सहमूळ संख्यांची जोडी आहे? जोडी आहे, सहमूळ संख्यांची जोडी आहे. सहमूळ संख्यांची जोडी कुणाला म्हणायचं? त्या दोन्हीही संख्येला एक सोडून कुठल्या संख्येनं भाग जात नसेल तर ती सहमूळ संख्या जोडी. या ठिकाणी पहिला पर्याय का अठ्ठावीस आणि चौवेचाळीस, या दोघालाही दोन न भाग जाते, दोघालाही जाते म्हणून ही होणार नाही. बारा तीस दोघालाही दोन न आणि तीन न भाग जाते, दोन नाही जाते तीन नाही जाते म्हणून ही होणार नाही. पन्नास पंच्याहत्तर या दोघालाही पाच न भाग जाते मग ही होणार नाही. मग अठरा आणि पंचवीस अशा संख्या येतात की या दोन्ही संख्येला कुठल्याच एका संख्येनं भाग जात नाही, कुठल्याच एका संख्येनं भाग जात नाही. म्हणून का आहे हे अठरा आणि पंचवीस पर्याय क्रमांक चार ही सहमूळ संख्यांची जोडी आहे. का ही सहमूळ संख्यांची जोडी आहे. चौथा प्रश्न चुकला म्हणतोय आपला. काय चुकलं, कुठं चुकलं हे सांगत चला. कुठं चुकला हे सांगा. चौथा प्रश्न.
कोण म्हणते ते चौथा प्रश्न चुकला? मिश्रा कुठं चुकला बाळा? चला, काय चुकत असेल पण कुठं चुकला हे सांगितलं तर माझ्या लक्षात येतं लवकर. उगाच चुकला म्हणलं तर ते लक्षात येणार नाही, कारण की मीच सोडवल्यामुळं माझी चूक मला लवकर लक्षात येत नाही. अठराला दोनने भाग जातो साळुंके. आपण काय म्हणतोय माहित आहे का? दोन्हीही संख्येला भाग गेला पाहिजे, मग पंचवीसला बी भाग गेला पाहिजे. जसं इथं या दोन्हीही संख्येला दोनने भाग जातो, या ठिकाणी दोन्ही संख्येला दोन न तीन न भाग जातो, या ठिकाणी दोन्ही संख्येला पाच न आणि पंचवीस न भाग जातो, तसं या दोन्हीही संख्येला भाग गेला पाहिजे. दोन्हीही संख्येला भाग गेला पाहिजे. एकतीस पर्यंत म्हटले नाही, एकतीसच्या मधले म्हटलेलं आहे. प्रश्न बघा, बारा ते एकतीस मधील, मधील म्हटले, याच्या तिथपर्यंत घ्यायचंच नाही, मधलेच घ्यायचं. आलं का लक्षात? चला, दोन ने अठराला भाग जाणार कोण म्हणत होतं, त्याच्या लक्षात आलं का दादा? पुढचा प्रश्न, वाय ही समसंख्या आहे. वाय कशी आहे? ही समसंख्या आहे. तर त्याच्या पुढील समसंख्या कोणती पहा. त्याच्या पुढील म्हणलेलं आहे दोन क्रमवार समसंख्येत सम ऑब्लिक विषम, समबी आणि विषमबी संख्येत दोन क्रमवार सम आणि विषम म्हणतोय, सम संख्येत दोनचा फरक असतो, दोनचा फरक असतो. मग वाय जर विषम संख्या समसंख्या असेल तर त्याच्या पुढची समसंख्या वाय अधिक दोन येईल. काय येईल? वाय अधिक दोन. आलं का लक्षात? आलं का लक्षात? चौथ्या प्रश्नामध्ये आता बेरीज चुकली. आता एक एक असं कसं सांगू लागला तुम्ही, एकदा हे चुकलं म्हणता, एकदा ते चुकलं म्हणता. पहा परत एकदा बेरीज पहा. नऊ सात सोळा, सोळा आणि पाच एकवीस, एकवीस आणि तीन चोवीस, चोवीस आणि एक पंचवीस, पंचवीस आणि नऊ चौतीस, चौतीस आणि सात किती होतात एकेचाळीस, एकेचाळीस आणि पाच शेहेचाळीस, शेहेचाळीस आणि तीन एकोणपन्नासला नऊ हातचे चार, चार आणि एक पाच, सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा, एकशे एकोणनव्वद येऊ लागले उत्तर. रोहित कुठं चुकली बेरीज?
पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न, अठ्ठावीस नंतर क्रमाने येणारी पस्तीसवी विषम संख्या कोणती? पहा, आपल्याला काय करायचंय, अगोदर ही दिलेली संख्या सम आहे का विषम आहे बघायचं. सम काढायची विषम आहे. दिलेली एक संख्या म्हणजे एका प्रकारची संख्या आहे, काढायची दुसऱ्या प्रकारची आहे, सारखं आहे का? नाही. मग संख्या बरोबर सूत्र आहे त्याचं सोपं, का आहे दिलेली संख्या, दिलेली संख्या क्रमाने येणारी नंतरची, म्हणून इथं काय येईल अधिक, कंसामध्ये कितवी गुणिले दोन, दिले सम काढायची विषम आहे म्हणून वजा एक, दिलेली संख्या अठ्ठावीस अधिक कितवी पस्तीसवी, पस्तीस गुणिले दोन वजा एक, अठ्ठावीस अधिक पस्तीस दोन्ही सत्तर वजा एक, मग अठ्ठावीस अधिक सत्तर मधून एक गेले एकोणसत्तर, बेरीज करा नऊ आठ सतराला सात हातच्याला एक, सहा दोन आठ आणि एक नऊ, काय तर उत्तर सत्त्याण्णव. अठ्ठावीसच्या नंतर पस्तीसवी विषम संख्या कोणती येते? सत्त्याण्णव येते. चला रोहित, मजाक केला का काय माझा, तू बेरीज चुकले म्हणून? एकाने म्हणलं चुकलं म्हणलं की तू बेरीज चुकले म्हणलं. साडेसहा पासून साडेसात पर्यंत क्लास घ्या. तसं नाही बाळांनो, कारण की सात वाजता नवोदय बुद्धिमत्तेची तासिका असते, नवोदयची परीक्षा, तुमच्यापैकी बरेच जण नवोदयला बसलेले आहेत. पुढचा प्रश्न, बेचाळीस नंतर क्रमाने येणारी पस्तीसवी विषम संख्या कोणती? पहा, दिलेली संख्या सम आहे, काढायची विषम आहे, तर मग त्याच्यासाठी आताच्या सारखं सूत्र संख्या बरोबर काय असेल? दिलेली संख्या, सूत्र कसं लक्षात ठेवायचं, दिलेली संख्या आपण तयार करायचं, नंतर म्हणले म्हणून इथं अधिक, मागील म्हणलं तर वजा येते, कंसामध्ये कितवी गुणिले दोन, दोन्ही सारख्याच असत्या, सम इथं दिलं आणि इथं बी सम विचारलं तर सूत्र संपलं असतं, पण सम दिले विषम काढा म्हणले वेगवेगळे येतात म्हणून वजा एक, दिलेली संख्या बेचाळीस अधिक कितवी पस्तीसवी, पस्तीस गुणिले दोन वजा एक, बेचाळीस अधिक सत पस्तीस दोन्ही सत्तर वजा एक, बेचाळीस अधिक एकोणसत्तर, बेचाळीस अधिक एकोणसत्तर, नऊ दोन अकरा हातचा एक, सहा चार दहा आणि एक अकरा, एकशे अकरा हे उत्तर येते, एकशे अकरा हे उत्तर येतंय. आलं का लक्षात? सर आम्हाला काल शाळेत दहा पेज नवोदयचे लिहायचे होते. बरं, इकडे उत्तर दे बरं तू प्रश्नाचं, उगं दुसरंच सांगू नको मला.
चला सर, उद्या सरळ व्याज. सरळ व्याज नवोदयसाठी नाही, नवोदयला सरळ व्याज नाही. खालील पैकी मूळ संख्या कोणती? इथं आपल्याला मूळ संख्या पर्याय लिहायचे राहिले त्याचे, तरच आपण सांगू शकतो मूळ संख्या कोणती. पर्याय जर लिहिले तर त्रेसष्ट, पासष्ट, एकोणसाठ आणि सत्तावन्न. आता ह्याच्यातले आपल्याला काय करायचे, मूळ संख्या कोणती ते शोधायचं आहे. तर पहा, मूळ संख्या कुणाला म्हणतो आपण? ज्या संख्येला त्याच संख्येने किंवा एकने एकनेच भाग जातो, या दोन्हीनेच, बाकी कुठल्या संख्येने भाग जात नाही त्याला आपण मूळ संख्या म्हणतो. या त्रेसष्टला तीनने भाग जातो, तीन एक तीन, तीन दोन्ही सहा एक. पासष्टला पाचने भाग जातो, तेराने भाग जातो, तेरा एक तेरा, तेरा पाचा पासष्ट. एकोणसाठला कुठल्याच संख्येनं भाग जात नाही किंवा कुठल्याच संख्येच्या पाड्यात ती संख्या नाही एकोणसाठ. सत्तावन्नला एकोणीस एक एकोणीस, एकोणीस त्रिक सत्तावन्न किंवा तीनने भाग जातो, तीन एक तीन, तीन एक तीन, दोन उरले सत्तावीस झाले, तीन नम सत्तावीस, म्हणजे त्रेसष्ट येणार नाही, दोन तीन न भाग जातोय, पासष्टला पाच न भाग जाते, तेरा न भाग जाते म्हणून येणार नाही, सत्तावन्नला तीन न भाग जाते, एकोणीस न भाग जाते म्हणून येणार नाही. मग उत्तर काय असेल? तर उत्तर असेल एकोणसाठ. उत्तर काय असेल? एकोणसाठ हे उत्तर येईल. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढचा आणि शेवटचा प्रश्न आहे अकरावा. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. खालील किती संख्यातील अंकाची बेरीज वर्ग संख्या आहे? किती संख्यातील अंकाची बेरीज वर्ग संख्या आहे? बत्तीस. हे बत्तीस संख्या घ्या, तीन आणि दोन पाच, तीनशे पंचवीस घ्या, तीन अधिक दोन अधिक पाच काय ते दहा, बेचाळीस घ्या, चार अधिक दोन सहा, एकोणऐंशी घ्या, सात अधिक नऊ किती होते बेरीज सोळा, तेरा एक अधिक तीन किती होते बेरीज चार, बहात्तर सात अधिक दोन किती होते बेरीज नऊ. आता एकचा वर्ग एक कुठं आले का नाही, दोनचा वर्ग चार, हो का ही एक वर्ग संख्या आहे, तीनचा वर्ग नऊ ही एक वर्ग संख्या आहे, चारचा वर्ग सोळा ही एक वर्ग संख्या आहे, पाचचा वर्ग पंचवीस, आता त्याच्यापेक्षा लहान आहेत, म्हणजे किती वर्ग संख्या येतात तर तीन वर्ग संख्या आहेत.
तीन वर्ग संख्या यांची बेरीज खालील किती संख्यातील अंकाची, संख्यातील अंक यांची बेरीज वर्ग संख्या. तर तीन संख्या अशा येतात की त्यांच्या अंकाची बेरीज ही वर्ग संख्या येते. आलं? चला, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घे. चला साळुंके, तू लक्ष दे, इकडं अभ्यास कर रे बाबा. उगं हे हेच झालं तेच झालं, आणखी एक प्रश्न घ्या, हे देऊ नको. चला लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा ललिता शिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period, have a nice day.